अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा पार पडला. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा देखील मुंबई दौरा होता. यावरून उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात अमित शहांना अॅनाकोंडा म्हटलं व ते मुंबई गिळायला मुंबईत आल्याची त्यांनी टीका केली. दरम्यान उद्धव ठाकरेंना उत्तर देताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झाले आहेत, त्यांना निराशेने घेरलेले आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर दिवसेंदिवस त्यांचे मानसिक संतुलन ढासळत आहे. त्याच मानसिक अवस्थेत उद्धव ठाकरे यांनी पुन्हा गरळ ओकली. इतरांना अॅनाकोंडा म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः आरशात बघावं, कारण ते घरात बसलेले अजगर आहेत जे फक्त पडून राहतात आणि दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुतकार काढतात, असंही बावनकुळे म्हणाले. अमित शहा देशभर फिरून संघटन उभं करतात, राजकारणाला गती देतात, तीनशे सत्तर कलम रद्द करून इतिहास रचतात आणि उद्धव ठाकरे मात्र घरात बसून मोदीजी आणि अमित शहांवर टीका करण्याचा उद्योग करतात. या अजगरानं स्वतःच्या पक्षालाच गिळून टाकलं, आपल्या सैनिकांना गिळलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी विचारांना गिळलं, पंचवीस वर्ष मुंबई गिळंकृत केली. तो अजगर आज इतरांवर दोष देतोय, अशा शब्दात पलटवार बावनकुळेंनी केला. पुढे त्यांनी लिहिलं की उद्धव ठाकरे यांनी अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका केली आहे. तो नीच तर आम्ही गाठू शकत नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा पराभव होणार असल्याचे त्यांना चांगले ठाऊक असल्याने आता स्वतःचे अस्तित्व दाखविण्यासाठी ते अशी विवेकभ्रष्ट टीका करत आहेत. उद्धव ठाकरे यांना मी एवढेच सांगू इच्छितो की तुमच्या या विकृत राजकारणाला खुद्द तुमचा कार्यकर्ता कंटाळला आहे. एक वेळ अशी येईल की मागे वळून बघाल तेव्हा तुमच्यासोबत कुणीही राहणार नाही.